श्री स्वामी समर्थ. हॅलो फ्रेंड्स, ह्या गणपतीला अशी देखणी सुंदर रांगोळी एक दिवस नक्की काढून पहा. खूप छान दिसते, अट्रॅक्टिव्ह दिसते. सगळ्यांच्या घरी बाप्पा बसलेच असतील, त्याच्यामुळे सगळ्यांना सुंदर रांगोळी काढायला हवीच असते. ही रांगोळी एकदा ट्राय करून पहा, पाना फुलांची आणि विशेष म्हणजे कमळाच्या फुलांची रांगोळी आहे, खूप सुंदर दिसते. असे हाफ सर्कल्स काढायचे आहेत, मध्ये गोल गोल जलेबी. सोपी आहे, दिसायलाही खूप सुंदर दिसते. पूर्ण झाल्यावर तुम्ही पुढे पाहतच राहाल. पूर्ण रांगोळी पाहायला व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. तुम्ही कलर्स तुमच्या आवडीने भरू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या घरी तुमच्या नातेवाईकांना सुद्धा हा व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकता रांगोळीसाठी. बघा आता लोटस फ्लावर करत आहे. मला ब्लॉग नाही बनवता येत, जर माझं काही चुकत असेल तर तेही कमेंट करून नक्की सांगा. आपली रांगोळी पूर्ण होतच आली आहे. खूप सुंदर दिसते, खूप.
हे बघा, आपली रांगोळी पूर्ण होत आली आहे. कसं आले सांगा. श्री स्वामी समर्थ.